लालबाग परिसरामध्ये सध्या uddhav thackeray पोहोचल्याची माहिती मिळते. शिवडी vidhansabha मतदारसंघाचा हा सगळा भाग आहे आणि इथून शिवसेनेचे अजय चौधरी विरुद्ध बाळा नांदगावकर अशी एक राज्यातली अत्यंत प्रतिष्ठेची लढत पाहायला मिळते. सुधीर साळवी इथल्या उमेदवारीसाठी कमालीचे इच्छुक होते, परंतु सुधीर साळवींना उमेदवारी न देता अजय चौधरी यांच्यावरती शिवसैनिकांकडनं शिवसेनेकडनं पुन्हा एकदा विश्वास दाखवला गेला आणि स्वतः uddhav thackeray आता लालबाग परिसरात आलेत. ते कुठे जात आहेत, कुठल्या बूथवर जात आहेत हे आपल्याला पाहावं लागेल. परंतु मुंबईमधल्या ज्या प्रतिष्ठेच्या आणि चुरशीच्या लढती रंगतायत तिथली शिवडी मतदारसंघाची ही प्रमुख लढत मानली जाते. उदय जाधव आपल्यासोबत आहेत. उदय, uddhav thackeray पोहोचलेत, नेमके कुठे आलेत, काय माहिती जाणून घेतात?
पक्षप्रमुख uddhav thackeray हे भायखळा vidhansabha मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार मनोज जामसुतकर यांच्या शाखेमध्ये इथे भेट देण्यासाठी आलेले आहेत. आज सर्वत्र मतदान सुरू आहे. मतदान सुरू असताना पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी सर्वत्र गाठीभेटी ज्या आहेत त्या सुरू केलेल्या आहेत. शिवसेनेच्या ज्या शाखा आहेत मुंबईतल्या त्या शाखा भेटी त्यांनी सुरू केल्या आहेत. त्यांच्यासोबत रश्मी ठाकरे, त्याचबरोबर खासदार अनिल अनिल देसाई हे देखील आहेत त्यांच्यासोबत. आणि आपण पाहतोय की समोर दृश्य शाखेमध्ये शिवसैनिकांची आणि उमेदवारांच्या गाठीभेटी पक्षप्रमुख uddhav thackeray हे घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आज दिवसभर uddhav thackeray मुंबई शहरातील विविध शाखांना भेटी देणार असल्याची माहिती कळते आणि त्यानुसारच uddhav thackeray हे धावती भेट जी आहे प्रत्येक शाखांमध्ये घेत असल्याची माहिती मिळते. त्यानुसार त्यांनी गाठीभेटी जी आहेत सुरू केले आहेत. भायखळ्यानंतर आता पुढच्या त्याला लालबाग शिवडी vidhansabha मतदारसंघामध्ये देखील uddhav thackeray हे गाठीभेटी देत आहेत.
उदय, हे फारसं चित्र तसं पाहायला मिळत नाही किंवा खूप दुर्मिळपणे हे चित्र पाहायला मिळतं की मतदानाच्या दिवशी स्वतः uddhav thackeray फील्डवरती उतरतात आणि आढावा घेतात. आज ते दृश्य दिसतंय.
गणेश कुठे जाणार?
उदय, आवाज पोहोचतोय? उदय यांच्याशी आपला बहुधा संपर्क होऊ शकत नाहीये, पण यावेळेला स्वतः uddhav thackeray मतदानाच्या दिवशी फील्डवरती उतरल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आदित्य ठाकरे असोत किंवा त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे जवळचे पदाधिकारी हे सर्वजण आढावा तर घेतातच आहेत, परंतु मुंबईच्या वेगवेगळ्या शाखांमध्ये जाऊन uddhav thackeray आज भेटीगाठी घेतील आणि इथल्या मतदानाचा वेगवेगळ्या बूथचा आढावा घेतील अशी सुद्धा माहिती मिळते. वरळीमध्ये तर स्वतः आदित्य ठाकरे निवडणूक लढवतायत. ठाकरेंच्या घरातला आणखी एक उमेदवार म्हणजे वरुण सरदेसाई. वांद्रे पूर्वमध्ये त्यांना चुरशीची लढत लढावी लागते आणि दुसरीकडे शिवडी असो, माहीम असो, सगळीकडची लढाई शिवसेनेसाठी प्रतिष्ठेची झालेली आहे. कारण ही निवडणूक फक्त विधानसभेची निवडणूक नाही तर ही खरी शिवसेना कुणाची अशी सुद्धा निवडणूक आहे. त्यामुळे uddhav thackeray सध्या लालबाग परिसरामध्ये पोहोचलेत आणि विविध मतदारसंघांमध्ये जाऊन ते आज दिवसभर आढावा घेतील अशी माहिती आहे.
तर उद्धव ठाकरेंचा दौरा, अनिल देसाई खासदार सुद्धा त्यांच्यासोबत आहेत. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका सुद्धा प्रलंबित आहेत आणि विधानसभेत मुंबईमध्ये कोणत्या शिवसेनेला किती जागा मिळणार यावरती बरीचशी गणितं सुद्धा अवलंबून असते. राज्यात आतापर्यंत किती मतदान झालंय? दुपारी एक वाजेपर्यंत जवळपास बत्तीस टक्के मतदानाची नोंद झालेली आहे. बत्तीस पूर्णांक अठरा टक्के अशी राज्यातली आकडेवारी आहे. सकाळी सर्वाधिक मतदान हे गडचिरोलीमध्ये नोंदवलं गेलेलं होतं. आता राज्यातल्या विविध शहरांमधली, विविध मतदारसंघातली आकडेवारी हळूहळू स्पष्ट होते. दुपारी एक वाजेपर्यंत राज्यातल्या मतदानाची आकडेवारी ही बत्तीस पूर्णांक अठरा टक्के असल्याची माहिती मिळते. लोकसभेच्या वेळेला राज्यभरात मतदानासाठी अतिशय थंडा प्रतिसाद मिळालेला होता. संथ गतीनं मतदान सुरू होतं, पण त्या चुका विधानसभेत होऊ नयेत यासाठी इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया असो किंवा सगळ्याच राजकीय पक्षांनी काळजी घेतलेली आहे. सातत्यानं आवाहन केलं जात आहे की लवकरात लवकर मतदानासाठी घराबाहेर पडावं. मुंबई शहर परिसरात सत्तावीस पूर्णांक त्र्याहत्तर टक्के मतदान नोंदवलं गेलंय. मुंबई उपनगरात तीस पूर्णांक त्रेचाळीस टक्के इतकी आकडेवारी आहे आतापर्यंतच्या मतदानाची, दुपारी दीड वाजल्यापर्यंतची. राज्यभरामध्ये एकूण बत्तीस पूर्णांक अठरा टक्के मतदानाची नोंद झाली आहे. मुंबई शहर आणि उपनगरातली आकडेवारी आपण पाहतोय. सत्तावीस पूर्णांक त्र्याहत्तर टक्के मतदान मुंबई शहर परिसरात नोंदवलं गेलंय, तर मुंबई उपनगरांमध्ये तीस पूर्णांक त्रेचाळीस टक्के इतक्या मतदानाची नोंद झालेली आहे. आज बऱ्याचशा ऑफिसेसला सुद्धा सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. शासकीय सुट्टी सुद्धा आहे मतदानासाठी, त्यामुळे नागरिकांनी अधिकाधिक संख्येनं घराबाहेर पडावं, मतदानाचा अधिकार बजावावा असं आवाहन सातत्यानं केलं जात आहे. न्यूज एटीन लोकमतच्या वतीनं सुद्धा आपल्या सर्वांना आवाहन की आतापर्यंत मतदान केलं नसेल तर जरूर घराबाहेर पडा आणि लोकशाहीच्या सर्वात मोठ्या उत्सवात सहभागी व्हा. आपलं मत आपला सर्वश्रेष्ठ अधिकार आहे, मतदान नक्की करा. दुपारी एक वाजेपर्यंत राज्यामध्ये आतापर्यंत बत्तीस पूर्णांक अठरा टक्के मतदानाची नोंद करण्यात आली आहे. मुंबई उपनगर आणि मुंबई शहरामध्ये जवळपास तीस टक्के मतदान नोंदवलं गेलेलं आहे. राज्यात एक वाजेपर्यंत बत्तीस पूर्णांक अठरा टक्के मतदान नोंदवलं जात आहे. सकाळच्या सत्रात गडचिरोलीसारख्या संवेदनशील परिसरात सर्वाधिक मतदान नोंदवण्यात आलेलं होतं. अहमदनगर, अहिल्यानगर बत्तीस पूर्णांक नव्वद टक्के मतदान नोंदवलं गेलंय. अकोल्यामध्ये एकोणतीस पूर्णांक सत्याऐंशी टक्के अशी दुपारी दीड वाजेपर्यंतची मतदानाची आकडेवारी आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मतदानाचा अधिकार बजावलाय. ठाण्यामध्ये त्यांनी मतदान केलं. यावेळी सर्वांनी आवर्जून मतदान करावं असं आवाहन सुद्धा मुख्यमंत्र्यांकडून करण्यात आलं.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी नागपूरमध्ये मतदानाचा अधिकार बजावला. यावेळी सर्वांनी मत जरूर नोंदवावं असं आवाहन त्यांनी केलंय. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवारांनी सकाळी सात वाजताच मतदान केलं. अजित पवारांनी सहकुटुंब हा अधिकार बजावला. यावेळी राज्यातल्या जनतेनं योग्य उमेदवाराला मतदान करावं असं आवाहन त्यांनी केलं. महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्ण यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाय. राज्यपालांना मतदानासाठी राजभवनात विशेष मतदान केंद्र तयार केलं गेलेलं होतं. बारामती मतदारसंघात पवार कुटुंबानं मतदान केलंय. वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी मतदान केंद्रावरती जात शरद पवारांनी मतदानाचा हक्क बजावला. आदित्य ठाकरेंनी सुद्धा आपलं मत नोंदवलंय. यावेळी त्यांनी सर्वांना मतदान करण्याचं आवर्जून आवाहन केलं. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनीही आपलं मत नोंदवलं. त्यांनी सहकुटुंब मतदानाचा अधिकार बजावला. यावेळी सर्वांनी मतदान करावं असं आवाहन सुद्धा त्यांच्या वतीनं केलं गेलंय. केंद्रीय मंत्री आणि या निवडणुकीतले भाजपचे स्टार प्रचारक नितीन गडकरींनी मतदानाचा अधिकार बजावला. नागपुरात त्यांनी आपलं मत नोंदवलं. खासदार सुप्रिया सुळेंनी सुद्धा बारामतीत आपला मतदानाचा अधिकार बजावला. बारामती मतदारसंघात त्यांनी आपलं मत नोंदवलंय. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सहकुटुंब मतदान केलेलं आहे. पटोलेंच्या मूळ गावी सुकळी इथे त्यांचं मतदान पार पडलं.